नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? आजचा दिवस खूप छान आहे. खूप गरमी नाही आहे आणि थंडी पण नाही आहे. म्हणूनच आम्ही आलो आहोत फार्मर्स मार्केटला, म्हणजेच आपल्यासारख्या एका आठवडी बाजाराला.
भाजी मार्केट असतं ना, तसं मार्केट आहे.
हा, बघायचं स्वस्त असेल तर दुसऱ्या वेळेस मग इथं कधी भरतंय मार्केट तेव्हाच यायचं आणि घ्यायचं, तिथून नाही आणायचं भाजीपाला मग.
हम्म चालेल.
बरोबर आहे का नाही?
हा, बसायचंय का? बस जा थोडं.
ऊन आलं, ऊन आलं, ऊन आलं, ऊन आलं, ऊन आलं, ऊन आलं.
आम्ही झोपत होतो पण आम्ही उठलो.
हे घे, घे, घे,
चला.
हे घे, हे घे, बांध पटकन.
ते काय रे, ब्रेड्स आहेत का वेगवेगळे?
हा, हे ब्रेड आहे, बेगल आहे.
डोनट अँड ट्विस्टेड.
स्वस्त असलं तर घ्यायचं तुम्हाला खायला घरी.
बघायचं का? बघ तुषार,
काय
अरे ते इथून तिथून इकडे बघ, इथून तिथून परत जाताना घ्या.
ब्रेड्स. प्रिझल्स पण आहे. तुला प्रिझल हवा असेल तर. नको तर चल मग पुढे.
तर रस कसला आहे, ज्यूस आहे.
ज्यूस आहे, तुला घ्यायचा?
तुम्हाला कोण काय येतं का माहिती
घ्यायचं आहे? स्मूदी लाईनीत उभं राहावं लागेल.
खूप मोठी लाईन आहे पण. चल येताना बघू, लाईन कमी असेल तर बघूया त्याच्यात.
खाली बघ, खाली बघ.
हा हा मॅडम, तुम्ही गाडीत झोपत नाहीत आणि अंगावर झोपता. हा, स्ट्रॉबेरी विचारायचं कशा? बघ ना व्हेजिटेबल भाज्या आहेत त्या.
हे काय हे बघ ना,
आई, त्या तशा आहेत, त्या फरशीच्या बिया आहेत.
बघ ना काय.
मशरूम्स.
The heel part.
हे काय? हो, इथं पण प्रिझल्स आणि ते.
आणि हे सगळे पीचेस आहेत.
पीच आपण कालच आणले.
हे काय बारीक बारीक
थ्री फोर ते वेगवेगळ्या बेरीज आहेत.
आणि हे स्ट्रॉबेरी का?
हा, स्ट्रॉबेरी.
हे बेरीज आहे.
स्ट्रॉबेरी बघायची तुषार?
बघ की सगळं.
ते छोटे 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 टोमॅटो आहेत ते.
हा, ते कसे अरे शिंदडासारखे आहेत ते बघ ना.
नाही नाही, ते भाजी सॅलडमध्ये टाकायचे टोमॅटो आहेत. तर काकडे बघ तुषार.
हम्म. आहेत काय असे आहेत
सहा घे आई, सहा घे. शोधून शोधून घे सहा. बघ तिकडे पुढे पण आहेत, पुढे जायचं तर बघ तिथपर्यंत आहे, त्यातनं घे तुला कुठलं हवंय ते.
पर्यंत आहेत.
हे बघ इकडे पण आहे, पुढे जा, शोध जा तिथं. हा, ते काढून घे ना.
घेऊ का काढून हे?
हा घे ना हातात, हातात घे.
हे बघ,
अजून हा पुढं पण बघ.
लोकांना काही कळत नसते. हे चांगले.
हा.
झाले आई, चांगले चांगले.
बरोबर. अजून काय घ्यायचंय?
नाही.
Thank you. Six.
No, six.
Cucumber पण आहेत बघ.
Cucumber पण राहू देत.
Thank you.
Yeah, only cherries.
Peach बरोबर कितीला होतं? एक ते एक ते घेतलं की.
ते पण तरी पण टेनला.
ओके. टमाटर बघ एवढं मोठं.
Yeah, he just got back. We might
अडीच डॉलरला एक आहे तो टमाटर. लसूण,
लसूण तर आपण घेतला काल.
Beans, onions,
potatoes, potatoes विचार ना, लाल कलरचे, लाल ते
कॅरेट बघ, हे बांधलेले
वेगळेच आहेत ते काहीतरी.
सहा डॉलरला आहे.
कांदे बघ, हे बघ, आपल्या इकडे काट करतात ना कांदे तसे कट केलेले कांदे बघ ना, ते कांद्याची पात काढलेली, कांद्याची पात वरती आहे बघ त्याच्या.
एवढा मोठा साईज आहे पण ते कट केलेले म्हणजे. हा, हे कॉर्न कुठे गेलं?
हा वेगळ्या प्रकारचा लेटस.
हे तर हे आहेत.
कॉर्न तिथे ठेवले. ब्रोकोली मला चांगली वाटते ती पण I don't know.
घ्यायचंय मग हे ब्रोकोली घ्यायचे का?
घे, आपण पराठा बनवूयात त्याचा. घे, पराठा बनवूयात.
हा, ब्रोकोलीचा
हो हो, मी त्या दिवशी रेसिपी पाहिली.
बघ. हा बघ, कुठली वाली पाहिजे बघ.
हा तो बघ ना,
हा चांगला आहे की हा बघ, हा नरम झालेला आहे.
हाच मोठा आहे, हाच मोठा आहे.
हा कडक आहे थोडा.
हा तोच घे मग, तोच घे एक.
हा, एक्सक्यूज मी, बॅग पाहिजे?
विचार पडेल तिला three.
No, we just want to buy. Thank you.
आई
काय घ्यायचं? मस्त इथं ऊन नाही, सावली आहे ना.
ऊ, झोपली. चला, फार्मर्स मार्केट पण बघून झालं आपलं. हा, म्हणजे आईला दाखवलं कसं असतं आपलं बाजारी आठवडी बाजार.
Which flavors? We have blueberry and lemon.
Oh, one blueberry, one lemon and then
ते काय एकटंच गाणं म्हणते.
That's when the sky on the water surrounds me. आमच्या आईला त्याचं गाणं काही समजलं नाही, पण खूप आवडलं. I win now, sometimes I lose. I've been battered. तर असा होता आमच्या टोरंटोमधला आठवडे बाजार. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा.
India.